कसं आहे माहिती आहे का, आता आपण सोशल मीडिया वापरतो, यूट्यूब पाहतो, व्हिडिओ पाहतो, म्हणजे आपल्याला नक्कीच कोणी ना कोणीतरी आवडत असेल. म्हणजे चित्रपटसृष्टीमधले हिरो हिरोईन हे सुद्धा आपलं आवडत असतात. आपण त्यांचे गाणे पाहत असतो, त्यांचे पिक्चर पाहत असतो, त्यांचा अभिनयसुद्धा पाहत असतो. कारण की प्रत्येक माणसाला कोणी ना कोणी हिरो हिरोईन अभिनेत्री हे आवडतच असते. उगाच नाटकं करायचे नाही की मला आवडत नाही, हे नाही ते नाही. त्यांचा कुठलं ना कुठलं गाणं तरी अभिनेत्री तरी आवडत असते आणि अगदी मनापासून ती अभिनेत्री तिचं काम आपल्याला आवडत असतं. पण सध्या कसं आहे माहिती आहे का, बॉलिवूडमध्ये आणि साऊथच्या चित्रपटामध्ये बराच अंतर निर्माण झालं आहे. म्हणजे साऊथचे चित्रपट सध्या आपल्या इकडंसुद्धा मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होऊ लागलेत आणि साऊथच्या चित्रपटामधल्या ज्या अभिनेत्री आहेत त्या अगदी किती चांगल्या पद्धतीनं अभिनय करतात. म्हणजे साऊथच्या चित्रपटामध्ये कुठलेही जास्त प्रमाणात अश्लीलता नसते, जास्त काही एक्स्ट्रा डायलॉग नसतो. एकंदरीत भारतीय संस्कृतीला धरून हे साऊथ चित्रपट असतात आणि आपण अगदी ते मोठ्या प्रमाणात सध्या पाहत आहोत. पण याच साऊथच्या चित्रपटामध्ये ज्या अभिनेत्री काम करतात, ज्या दिसायला अतिशय सुंदर आहेत, त्या अभिनेत्रीसुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात आवडू लागतात. पण त्या तुम्हाला आवडू आम्हाला आवडून काही फायदा नाही. आपण अशा काही टॉप 10च्या अभिनेत्री पाहणार आहोत की त्यांची लग्न झालेली आहेत, पण तरीसुद्धा त्या चाहत्यांना मोठ्या प्रमाणात आवडत असतात. तर याच अभिनेत्रींचं लग्न नेमकं कोणासोबत झालं आहे आणि कधी झालं आहे, म्हणजे त्यांचा नवरा नेमकं कोण आहे, याचीच माहिती आज आपण तुम्हाला एकदम गावरान भाषेत गावरान माहितीवर सांगणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, सध्या बॉलिवूडमध्ये आणि साऊथमध्ये हे जे काही अंतर आहे ते अंतर आता वरी खाली झालं आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. कारण की बॉलिवूडपेक्षा साऊथचे चित्रपट मोठ्या प्रमाणात हिट होऊ लागलेत, मोठ्या प्रमाणात चर्चेले जाऊ लागलेत. कारण की त्यामध्ये असणारे जे डायलॉग आहेत, त्यामध्ये जे असणारी ॲक्शन आहे आणि त्यामध्ये असणारं जे म्युझिक आहे. जर आपण पाहिलं तर KGF, KGF 2, Pushpa, RR, Baahubali, Baahubali 2 असे साऊथचे जे चित्रपट आहेत, पुन्हा कांतारा, असे एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक असे सुपरहिट चित्रपट साऊथचे आपल्याला बघायला मिळतात. आता तुम्ही म्हणता काय रिकामीच बडबड लावली, जे सांगायचं ते मुद्दा त्याला बाजूला, त्याच मुद्द्यावर येतो की साऊथच्या ज्या टॉपच्या 10 अभिनेत्री आहेत त्या अभिनेत्रीची लफडे कोणासोबत आहेत, त्यांनी कोणासोबत लग्न केलं आणि त्यांचा सुखाचा संसार कसा चालू आहे हे आपण सविस्तर पाहू. यामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे त्या अभिनेत्रीचं आणि त्या अभिनेत्रीचं नाव आहे समंथा. समंथा या अभिनेत्रीनं आत्तापर्यंत 40पेक्षा जास्त चित्रपटामध्ये काम केलेलं आहे आणि तिचं लग्न 6 ऑक्टोबर 2017ला नागा चैतन्य याच्यासोबत झालेलं आहे आणि त्यांच्या लग्नाच्या काही वर्षानंतरच या दोघांनी घटस्फोटसुद्धा घेतला आहे आणि हे दोघंजण आता वेगळे झालेत. त्यानंतर नाव येतं ते म्हणजे ज्योतिकाचं. ज्योतिकानं आत्तापर्यंत 100पेक्षा जास्त चित्रपटामध्ये काम केलं आहे. तर तिचं लग्न 11 सप्टेंबर 2006ला सूर्यासोबत झालेलं आहे. आता त्यांच्या या सुखी संसारामध्ये त्यांना 2 मुलेसुद्धा आहेत आणि त्यांची नावं एकीचं दिया व दुसरीचं देव असं त्यांचे नावं आहेत. त्यानंतर या क्रमांकामध्ये तिसऱ्या नंबरवर येते ती म्हणजे काजल अग्रवाल. आता काजल अग्रवाल हिचा अभिनय आणि तिची सुंदरता आपल्याला मोठ्या प्रमाणात माहीत आहे. तिचं लग्नसुद्धा एका बिझनेसमन व्यक्तीसोबत झालंय आणि त्याचं नाव आहे गौतम किटचलू. गौतम किटचलू याच्यासोबत 30 ऑक्टोबर 2020मध्ये काजल अग्रवाल हिनंसुद्धा लग्न केलंय. त्यानंतर नाव येतं ते म्हणजे नम्रता शिरोडकर. नम्रता शिरोडकर हिनं 50पेक्षा जास्त चित्रपटामध्ये काम केलंय आणि 10 फेब्रुवारी 2005ला ती महेश बाबू यांच्यासोबत लग्न करून लग्नबंधनात अडकलेली आहे. यांचासुद्धा संसार सुखाचा चालू आहे आणि त्यांना यामध्ये मुलेसुद्धा आहेत. एकाचं नाव आहे सितारा तर दुसऱ्याचं नाव आहे गौतम. आता यामध्ये पाचव्या नंबरवर येते ती म्हणजे राधिका पंडित. राधिका पंडित हिनं आत्तापर्यंत 20पेक्षा जास्त चित्रपटामध्ये काम केलंय. 9 डिसेंबर 2016ला यशसोबत तिनं लग्न केले. आता यश म्हणजे कोण, तर KGF मधला सुपरस्टार, KGF मधला यश, त्याच्यासोबत यानं लग्न केलं आणि त्यांना एक मुलगासुद्धा आहे आणि त्या मुलाचं नाव आर्थव आहे. यामध्ये 6 नंबरला नाव येतं ते म्हणजे अभिनेत्री आसिनीनं राहुल शर्मा यांच्यासोबत लग्न केलंय आणि राहुल शर्मा हे मोबाईल मायक्रोमॅक्स कंपनीचे निर्माता आहेत आणि त्याचे मालकसुद्धा आहेत. म्हणजे ज्या पद्धतीनं आपण गजनी पिक्चरमध्ये पाहिलं होतं अगदी त्याच पद्धतीनं आसिननं राहुल शर्मा यांच्यासोबत लग्न केलंय. त्यानंतर नाव येतं ते म्हणजे ॲमी जॅक्सन हिचं. ॲमी जॅक्सननं आय चित्रपटामध्ये अगदी उत्कृष्ट अभिनय केला आहे. तिची सौंदर्यतासुद्धा त्या चित्रपटामध्ये आपल्याला दिसून येते आणि तिनं जॉर्ज पेंटुलियन याच्यासोबत लग्न केलं आहे. ती लग्नबंधनामध्ये अडकलेली आहे. त्यानंतर नाव येतं श्रेया शरणीचं. तिनं आत्तापर्यंत 75 चित्रपट केलेत आणि तिनं एका रशियन व्यक्तीसोबत लग्न केलं आहे आणि त्याचं नाव आहे आंद्रे केशव. त्यानंतर नाव येतं ते म्हणजे रम्या कृष्णाईचं. रम्या कृष्णाईनं कृष्णा वामसी याच्यासोबत लग्न केलं आहे आणि ते डायरेक्टर आहेत. तेलुगू चित्रपटामध्ये अनेक चित्रपट त्यांनी डायरेक्शन केलेलं आहे. त्यानंतर नाव येतं ते म्हणजे भूमिका चावला हिचं. भूमिका चावला हिनं आत्तापर्यंत बरेच चित्रपट केलेले आहेत. तामिळ, तेलुगू आणि हिंदी, बॉलिवूडमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात काम केलं आहे. पण तिची भूमिका तेरे नाममध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला आवडली होती आणि तिनं 21 ऑक्टोबर 2017ला भरत ठाकूर याच्यासोबत लग्न केलं आहे आणि त्यांना मुलेसुद्धा आहेत. त्यानंतर नाव येतं ते म्हणजे जेनेलिया डिसोजा हिचं. जेनेलिया डिसोजा ही आता जेनेलिया देशमुख झाली आहे आणि तिनं रितेश देशमुख यांच्यासोबत लग्न केलं आहे. तारीख आहे 13 फेब्रुवारी 2012ची. या सुखी संसारामध्ये त्यांना दोन मुलंसुद्धा आहेत. एकाचं नाव आहे रियान तर दुसऱ्याचं नाव आहे रॉयल. अशा पद्धतीनं त्यांनी त्यांच्या मुलाचे नावंसुद्धा ठेवलेली आहेत. त्यामुळं इथून पुढं या अभिनेत्रींचे चित्रपट पाहत असताना त्यांची लग्न झालेली आहेत, त्यांचा सुखाचा संसार चालू आहे, पण त्या मोठ्या प्रमाणात आपल्याला आवडतात, त्यांचा अभिनय आवडतो, त्यांच्याविषयी आपल्याला आधार असावा, त्यांचं काम आपण या चित्रपटामध्ये पाहत असतो. त्यामुळं त्यांची ही संपूर्ण माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. या संपूर्ण त्यांच्या माहितीबद्दल आणि त्यांच्या सुखी आयुष्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या.